गंभीर विषयावर आपण आज इथे एकत्र जमलेले आहोत.
कायद्यातल्या काही ज्या थोड्या त्रुटी होत्या त्याही दुरुस्त करण्यात आलेल्या आहेत. पण अतिशय प्रभावी असा कायदा हा झाल्यामुळे आज समाजामध्ये थोडी तरी दहशत या गुन्ह्याबाबत आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने खटल्याचं वर्गीकरण असं आहे की प्रत्यक्ष स्पर्श करून झालेला गुन्हा आणि प्रत्यक्ष स्पर्श न होता असणारा सुद्धा गुन्हा, असे दोन प्रकारचं वर्गीकरण आहे. त्यामध्ये तीव्रतेनुसार खटल्याची शिक्षा ही जवळपास वीस वर्षापेक्षा कमी नाही आणि त्याच्या मरेपर्यंत त्याला जन्मठेपेची शिक्षा अशी आहे. त्याच्यानंतर काही खटल्यांमध्ये जे स्पर्श न करता जे खटले जे काही लैंगिक अत्याचार होतात, म्हणजे उदाहरणार्थ त्याला आविर्भाव करून त्याला सांगणं, लैंगिक आविर्भाव करून सांगणं मुलाला, किंवा एखादे अश्लील चित्र दाखवणं, अश्लील व्हिडिओज दाखवणं, हा देखील बालकांच्या लैंगिक अत्याचारामध्ये गुन्हा येतो. तसंच त्याला लैंगिक हावभाव करायला लावणं, त्याला स्पर्श न करता, हे देखील स्पर्श न करता.
सप्रेस बऱ्याचशा गोष्टी या बाबतीत होतात. आमच्या आता इतक्या वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये आम्हाला खूप अनुभव याबद्दल की ह्या गोष्टी लोक लाजेस्तव, भीतीस्तव किंवा मुलांच्या ह्याच्याबद्दल म्हणजे त्यांच्या असणाऱ्या सगळे एकंदर त्यांचे प्रतिष्ठा वगैरे ह्या सगळ्या गोष्टीमुळे सगळं ते लपून राहतं. पण आपण कधी असा विचार केलाय का की बा हे सगळं हे आता जे झालंय ते कशामुळे, काय? कारण लोकांना विचार करायला आता वेळ नाही अजिबात. एक तर बरेचसे लोक कामात असतात, दिवसभर आईबाप कामात असतात, मुलं शाळेत जातात. जर का सुट्टी असली मुलांना तर ते आईबापांना मोठं संकटाचं वाटतं की आता ह्यांचं ह्या मुलांचं करायचं काय, दिवसभर हे काय करतील. कारण ही जीवन जी ब बदलती जीवनशैली झालेली आहे त्याच्यात जे म्हातारे लोक आहेत ती कुठेतरी बाजूला झालेली आहेत. आणि पूर्वी मला आठवतं की आमचे आमचे वडील ॲक्टिव्हिस्ट होते, आई पण त्यांना सतत मदत करायला असायची, बाहेर असल्या बा बाहेर असायची, चळवळीत असायची, महिलांचे काय हे असायचे, त्यांचे संघटना असायच्या. त्यावेळेला आम्ही एकटे कधी नव्हतो, कारण आमच्या घरात आमची आजी होती आणि ती आमच्यावर सतत लक्ष ठेवायची. इवन आम्हाला काय हार्म झाला तरी ती स्वतः पुढे ढालीसारखी पुढे यायची आणि ते हे करायची. आता ते कमी झाले आणि ते कमी झालं याचं कारण अर्थातच घरं वाढली, म्हाताऱ्यांच्यासाठी त्यांना पाहिजे तसं एन्व्हायरमेंट मिळू शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टीवर सगळ्यांना आपल्याला विचार करून काहीतरी मार्ग हा निघालाच पाहिजे, नाहीतर ह्या मुलांना काय वाऱ्यावर सोडायचं.
ह्यांच्या मानसिकतेचा कधी विचार केलात का तुम्ही? किंवा त्यांना आता काय वाटतंय? आपण साधा दोन मिनिटाचा डायलॉग त्यांच्यासाठी करू शकत नाही आहे आपण, कारण त्या कामात आता ते म्हणतात मला वेळ नाही अजिबात आणि तू कसलं काय मला विचारते, त्यांचा अभ्यास काय चाललेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी. पण ही एक गोष्ट झालेली. आणि हे जे इंटरनेटचं मायाजाल जे पसरलेलं आहे आणि जे आता मुलांच्या हातात आलेलं आहे, त्याला कुठेही कंट्रोल नाही, कुठेही कंट्रोल नाही. आणि आता चायनासारखे जे देश आहेत, कम्युनिस्ट नेशन्स आहेत, त्यांच्याकडे माया इंटरनेटलाच हे आहे की इतर देशांचं इंटरनेट किंवा त्याच्यावरती माहिती सगळी चाळून निघते आणि मग लोकांच्यात प्रसारित केली जाते. तेवढी यंत्रणा आपल्याकडे नाही. आपण सगळं नवीन ॲक्सेप्ट करतो, पण त्याचं फेस करण्याची जी जे हे आहे ती जी पॉवर लागते, ती जी सगळ्यांना एकत्र करून त्यांना एका शिस्तीबद्ध ह्यानी चॅनलाइज करायला लागतं, या गोष्टी आपल्याकडे नाहीत. त्यामुळे आपल्याला हा जो विचार आपल्याला करायला पाहिजे तो एव एवढा सिरियसली आहे, सिरियसली करायला पाहिजे, कारण ते हे कुठे जाईल याचा नेम रा राहणार नाही. याबद्दल मी सतीश मा म्हात्रे साहेब आणि आमचं खूप जुने संबंध आहेत, खूप चांगली मैत्री आहे पहिल्यापासून. हा माणूस अतिशय संघटक आहे, चोवीस वेळा अमरनाथ गेलेले आहे, सतत हिमालयात असतात, कायम त्यांना सुट्टी पडली का मोटरसायकल काढतात, लडाखपर्यंत, लकडा लडाखच्या पुढे एकवी एकोणी एकोणीस एकोणीस एकवीस हजार फुटावर जाऊन ते येतात मोटरसायकलनी, सगळं जग फिरत असतात. त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे, हिमालयातला फारच मोठा अनुभव आहे. आणि इथे ते सहासष्ट सालचा जन्म आहे, एका गरीब शेतकरी कुटुंबात, पण पूर्वीचा जो कुलाबा जिल्हा होता ज्याला भाताचं कोठार असं म्हणायचं, आता त्याला प्रदूषणाचं कोठार असं म्हणलं जातं, तो कुलाबा जिल्ह्यातलं पेण.